नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता एक जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण मित्रांनो, आता ईश्वरी आणि नम्रताही घरी गेलेले असतात, परंतु आता ईश्वरीची जी काही पर्स आहे ती मात्र आता अर्णवच्याच घरी आता विसरून राहिलेली असते. परंतु आता आजी म्हणते की हे बघ अर्णव, अरे मी ह्या रघुला सांगते ती पर्स नेऊन देण्याची, ईश्वरी आपल्या घरीच ती पर्स विसरून गेली. तेव्हा अर्णव म्हणतो की आजी अगं थांब, तू रघु काकांना नको सांगू, मी जातो ईश्वरींच्या घरी आणि त्यांची ती पर्स नेऊन येतो. तेव्हा आता मोठ्या मानाने अर्णव आता तिकडे आलेला असतो, परंतु आता ईश्वरी मात्र राकेशसोबत बाहेर गेलेली असते. आणि आता नम्रताही अर्णव सरांना तेथे आलेला बघून विचारते की काय अर्णव सर चक्क तुम्ही आज इथे? तेव्हा अर्णव म्हणतो की हो, कारण पूजेच्या घाई गडबडीत तुमची ही बॅग तेथेच विसरून राहिली होती, म्हणजे ई मिस इंदोरची. तेव्हा आता नम्रताला खूप आनंद होतो. नम्रता आता अर्णवला म्हणत असते की हे बघा, मी तुमच्यासाठी चहा कॉफी वगैरे काही घेऊन येऊ का? अर्णव म्हणतो की नाही, परंतु मिस इंदोर कुठे गेल्या त्या दिसत नाही. तेव्हा आता नम्रता म्हणते की हो, ती बाहेर गेलेली आहे, जे आमचे राकेशजी आहे ना त्यांच्यासोबत जरा बाहेर गेलेली आहे. तेव्हा आता राकेशजींचं नाव ऐकून अर्णवला धक्का बसतो. तेव्हा आता अर्णव नम्रताला विचारतो की हे राकेशजी कोण आहे? तेव्हा आता आत्या लगेच म्हणते की राकेशजी ना ते आमच्याकडे भाडेकरू म्हणून राहतात. आत्याला तर अर्णवचा राग असतो, कारण आता राकेशने आत्याच्या मनामध्ये अर्णवविषयी खूप काही असे घाणेरडे विचार भरलेले असतात. त्यामुळे आता नम्रता म्हणते की अर्णव सर अहो ईश्वरी येईल, मी लगेच तिला फोन करते. तर ईश्वरी आता राकेशसोबत बाहेर आलेली असते आणि आता राकेशला ह्या शलाकाचा बंदोबस्त करायचा असतो आणि काही झालं तरी आता ह्या शलाकामुळे मला आणखीन काही प्रॉब्लेम व्हायला नको, कारण आज मात्र हिची मजल येथे म्हणजे माझ्या एका बायकोच्या घरी ती येऊन पोहोचली आणि तेथे तिला पूजेचा मान मिळाला. म्हणून राकेशला काही झालं तरी आता ईश्वरीपर्यंत ह्या शलाकाने काही असं सांगायला नको आणि जेणेकरून त्याचा त्रास मला होईल आणि माझं भांडं फुटेल, म्हणून शलाकाचा बंदोबस्त मला शेवटी करावाच लागेल असे आता राकेश ठरवतो. तेव्हा मात्र आता अर्णव इकडे ईश्वरीची वाट बघत असतो. तर नम्रता ईश्वरीला फोन करते. ईश्वरीला म्हणत असते की अगं ईश्वरी लवकर घरी ये, कारण अर्णव सर येथे घरी आलेले आहेत. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की काय नम्रता ताई काय बोलतेस, अर्णव सर आणि आत्ता या वेळेला आपल्या घरी? तेव्हा आता लगेच ईश्वरी फोनवर बोलत असते की अर्णव सर थांबा, मी लगेच येते. आणि लगेच ती फोन ठेवते. तेव्हा राकेश आता विचार करत असतो की आता हा अर्णव येथे कशाला आला असेल आणि आता मला तर घरी जाता येणार नाही आणि जर मी तिकडे गेलो तर अर्णवसमोर माझं भांडं फुटेल, म्हणून अर्णवसमोर मी यायला नको. म्हणून तो ईश्वरीला म्हणतो की हे बघा ईश्वरी, नक्की तुम्ही तिकडे जा, अर्णव सर तुमची वाट बघत आहे आणि हा अर्णव राजशिर्के आहे ना तो एक चांगला माणूस नाही, तुम्ही जरा त्याच्यापासून लांबच राहा.
तेव्हा आता ईश्वरी विचार करते. ईश्वरी म्हणते की राकेशजी, अहो तुम्ही असं का म्हणालात? अर्नव सर किती चांगले आहेत हे आज मी प्रत्यक्ष डोळ्यांनी बघते. कारण अर्नव सर कितीही बाहेरून अगदी रागीट दिसले असले परंतु त्यांच्या मनात एक वेगळाच अर्नव सर दडलेले आहेत आणि त्या अर्नव सरांना मी ओळखलेलं आहे, ते तसे नाहीत. तेव्हा मात्र आता राकेश म्हणतो की आता ही मिस इंदोर तर माझी म्हणजे जी होणारी आहे ती मात्र अगदी आता ह्या अर्नवच्या खूपच जवळ जाते. नक्की आता काहीतरी करावं लागेल. आत्याला लवकरात लवकर लग्नाचा मुहूर्त करायला सांगावंच लागेल. तेव्हा आता आत्याला तर आपण म्हणजे तयार केलेलंच आहे, परंतु आता आत्या लवकरात लवकर आता हिच्या आईवडिलांनासुद्धा तयार करेन आणि हिच्या आईवडील तर माझ्या लग्नासाठी नाही म्हणणार नाही, कारण आज जे काही हिचे वडील आहे तर त्यांना गुंडांच्या तावडीतून मी इंदोरला वाचवलेलं आहे. त्यामुळे त्यांच्या नजरेत मात्र माझी किंमत तर अगोदरच मी तयार करून ठेवली आहे. म्हणून आता तो आत्याला काही झालं तरी आता आणखीनच आपल्याला तिला आपल्या मनाकडून वळावं लागेल. म्हणूनच आत्या आपल्या लग्नाचा विषय नक्की घेऊ शकते. आणि आता इकडे ईश्वरी घरी येते आणि ईश्वरी घरी आल्यानंतर अर्नव सरांना विचारते की अर्नव सर, अहो काय हो तुम्ही इतक्या उशिरा आमच्या घरी आलात, काय झालं असं? तेव्हा आता अर्नवला काही कळत नसतं की नक्की काय बोलू. तेव्हा अर्नव म्हणतो की अहो तुमची पर्स तेथे विसरून राहिली होती आणि आजीने मला ती पर्स घेऊन इकडे तुम्हाला देण्यासाठी पाठवली. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की अहो सर तुम्हाला येण्याची काय गरज होती, पर्स तर उद्यासुद्धा घेता आले असते, कारण ऑफिसमध्ये येता येता मी तिकडे तुमच्या घरी आले असते. तेव्हा अर्नव म्हणतो की तसे नाही, परंतु मला तर तुम्हाला भेटायचं होतं. ईश्वरी म्हणते की काय अर्नव सर, मी काय ऐकते, तुम्हाला भेटायचं होतं म्हणजे अर्नव राजशिर्के म्हणजे तुम्हाला मला भेटायचं होतं. ईश्वरीला आनंद होतो. ईश्वरी म्हणते की आता हा मनात म्हणत असते भांडा भांडे आहे ना तो नक्की बदलला, कारण असं जो राजशिर्के होता तो कधीच मी बघितलेला नव्हता, नक्की काहीतरी वेगळा चमत्कार घडलेला आहे आणि ह्या अर्नव राजशिर्केमध्ये इतका बदल कुठून झाला असेल. तेव्हा अर्नव ईश्वरीकडे बघतो, ईश्वरीला विचारतो की तुम्ही नक्की कसला विचार करतात. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा होता, कारण जेव्हा आपली भेट झाली होती तेव्हा तर तुम्ही इतके असे भांड भांडण करणारे होते, अगदी रागीट स्वभावाचे, परंतु मी काय गेल्या काही आठवड्याभरामध्ये हे बघते की तुमचा स्वभाव इतका शांत झालाच कसा. तेव्हा आता अर्नव म्हणत असतो की हे बघ मिस इंदोर, म माझ्या इथे येण्याचा काही वेगळा अर्थ काढू नकोस, कारण मी आत्याने मला पर्स देण्यासाठी सांगितली होती आणि ती पर्स देण्यासाठी मी इथे आलो होतो, परंतु तुला जर तसं वाटत असेल तर माझी तशी काही हरकत नाही. म्हणून अर्नव आता जायला निघतो, परंतु ईश्वरी म्हणते की नाही हो सर, तुम्ही थांबा ना थोडंसं, इतकी घाईने जाण्याची काय गरज आहे, चहा कॉफी वगैरे काही घेऊन जा. तेव्हा अर्नव म्हणतो की नकोय, मी परत एकदा केव्हा येईल. परंतु आता इकडे राकेश मात्र बाहेर लपलेला असतो आणि तो वाट बघून असतो की अर्नव राजशिर्के केव्हा घराच्या बाहेर जाईल ते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर अहो पाणी घ्या. तर अर्नव म्हणतो की नाही. तर ईश्वरी आता अगदी त्याला थांबवायचा म्हणजे साठी आग्रह करते आणि त्याला पाणी पिण्यासाठी देते आणि घाईने त्यासाठी आता कॉफी बनवायला ती किचनमध्ये येते. तेव्हा अर्नव सारखा ईश्वरीकडे बघत असतो आणि हे बघून मात्र नम्रताला खूप असा आनंद होत असतो. नम्रता म्हणते की नक्कीच आता अर्नव सर ईश्वरीच्या प्रेमात पडलेले आहे, हे नक्कीच त्यांच्या बघण्यावरून आणि त्यांच्या वागण्यावरून दिसून येते. म्हणून आपण ईश्वरीला सर्व काही विचारायला हवं की तिच्या मनात अर्नव सरांविषयी काय आहे आणि आपण जर तिला विचारले नाही तर मात्र हे दोघे लवकरात लवकर एकत्र नाही येऊ शकत. मग आपल्यालाच काहीतरी असं आकाश सरांसोबत प्लॅन करून काहीतरी करावं लागेल. आणि आता नम्रताही अगदी त्यांच्याकडे ग बघत असते आणि आता नम्रताला आकाश सरांना लगेच फोन करते. आकाशला न अर्नव आणि ईश्वरी या दोघांबद्दल सर्व काही सांगून टाकते. तेव्हा आकाश म्हणतो की हो, ते दोघं लवकरात लवकर आता एकत्र यायलाच हवे. तर इकडे आता आजी घाईने अंजलीला फोन करते. अंजलीला घडलेला सर्व प्रकार सांगते. अगं अंजली, अगं ईश्वरी आणि अर्नव आता दोघांचे इतके विचारसुद्धा सारखे आहेत आणि ते दोघं अगदी एकमेकांशी इत-, इतके अगदी समानतेने वागतात. दोघांमध्ये बोलण्याची पद्धतसुद्धा अगदी सारखी आहेत. अगदी सेम टू सेम दोघंही एकच वाक्य बोलतात. अगदी म्हणतात ना ते मेड फॉर इच अदर, असे अर्नव आणि ईश्वरी या दोघांची जोडी आहे. अंजली म्हणते की अगं आजी काय बोलतेस तू, आणि ईश्वरी आपल्या घरी पूजेला आली होती. आजी म्हणते की हो अगं अंजली, ईश्वरी आपल्या घरी पूजेला सुद्धा आली होती. बरं अंजली, तुझी ट्रीटमेंट कुठे कुठपर्यंत आलेली आहे आणि तू केव्हा इकडे येशील? अंजली म्हणते की आजी अगं मी लगेच येणार आहे, तू काही काळजी करू नको, मी लवकरात लवकर आपल्या घरी येऊन पोहोचेल. तेव्हा आता आजी आजीला खूप आनंद होतो. आजी म्हणते की आता लवकरात लवकर ईश्वरीच्या आईवडिलांना भेटायला हवं आणि त्यांच्याशी लग्नाची डायरेक्ट बोलणीच करायला हवी, तरच मात्र अर्नव आणि ईश्वरी या दोघांचं नातं पुढे जाऊ शकतं. आता आजीने पक्का निर्धार केलेला असतो, कारण ईश्वरी आता जे काही आहे तिचे आईवडील त्यांना भेटून अगदी ह्या लग्नाची बोलणीच ती ठरवणार असते. परंतु आता ईश्वरीचे आईवडील नाही, तिचे काका आहेत हे समजल्यानंतर आता आजीला फारसं वाईट वाटतं. परंतु ईश्वरीला तिचे जे काही काका आणि मावशी आहेत त्यांनीसुद्धा एका वडिलांप्रमाणे सम सांभाळलेलं आहे. एका आईचं प्रेम ईश्वरीला त्यांनी दिलेलं आहे. अगदी हक्काच्या घरी जशी ईश्वरी राहते तशी ईश्वरी त्यांच्या घरी राहत असते. ईश्वरीला कधीही वेगळेपणा त्यांनी जाणून दिलेला नाही. तेव्हा आता आत्या लगेच राग आता तिकडे राकेशला फोन करते आणि राकेशला म्हणते की अहो तुम्ही कुठे आहात राकेशजी, आणि मला आता तुम्हाला एक गुड न्यूज द्यायची होती, कारण मी माझ्या भावाला कॉल केला होता आणि त्या कॉलमध्ये आता मी त्याला सांगितलं ईश्वरीच्या लग्नाबद्दल, परंतु आता माझा भाऊ आहे संजय, त्याला एक वेगळंच काहीतरी टेन्शन आहे, कारण आता त्याच्या हॉटेलवर काहीतरी असं टेन्शन आलेलं आहे आणि लवकरात लवकर त्याला ते हॉटेल खाली करावे लागेल आणि त्यासाठी तर त्याने आत्तापर्यंत खूप मेहनत आणि त्याच अगदी हॉटेलवर त्यांचं सर्व काही जीवन स-, सुरू आहे, कारण जो काही खर्च आहे तर तो हॉटेलच्या खर्चामधून केला जातो आणि बाकी काही करण्यासाठी आता ईश्वरीच्या आईवडिलांकडे कोणतेही असे धंदेसुद्धा नाहीत. त्यामुळे आता ईश्वरीच्या आईवडिलांना लवकरात लवकर मला मुंबईला बोलून घ्यावं लागेल आणि तुमच्याबद्दल आणि ईश्वरीबद्दल त्यांच्याशी बोलायला हवं. आत्याच्या मनामध्ये आता सर्व काही हाच हा प्लॅन ठरलेला असतो. काही झालं तरी राकेश आणि ईश्वरी या दोघांचं लग्न तर व्हायला हवं, कारण राकेशजी खरंच एक चांगला मुलगा आहे, ईश्वरीला तो नक्की सुखात ठेवील असे आत्ता स्वप्न बघायला सुरुवात करते. परंतु ईश्वरीच्या मनामध्ये आता ह्या राकेशविषयी कोणत्याही भावना नसतात. ईश्वरी आता पूर्णपणे आता ती फक्त आता काय करायचे आणि काय नाही याचा विचार करत असते. त्यानंतर मात्र आता अंजली ही देवावरून येते. अंजलीला बघून आता सर्वांना खूप असा आनंद होतो, परंतु आता ईश्वरीला लवकरात लवकर मला भेटायचं आहे असं आता अंजली ठरवते. परंतु आता इकडे रा-, अर्णवच्या मनामध्ये काही वेगळेच विचार येत असतात. नक्की हा राकेश कोण आहे आणि ईश्वरीला सारखा सारखा राकेशचा फोन का येत असेल, या दोघांमध्ये जर काही आता नातं तर नसेल ना, कारण मी बऱ्याच वेळ ईश्वरीच्या मोबाईलवर राकेशजींचा कॉल बघितलेला आहे. मग हा राकेश कोण आहे याला एकदा भेटायला हवं आणि काहीतरी भेटून या दोघांमध्ये काही नातं वगैरे आहे की काय, तो ईश्वरीवर प्रेम करतो की काय, हे सर्व काही शोधून काढायला हवं, तरच आपल्याला काहीतरी ईश्वरीबद्दल विचार करायला जागा निर्माण होईल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी ईश्वरी आता विचार करत असते की आता अर्णव सर आपल्या इतक्या जवळ का आले असतील आणि जेव्हा पूजेमध्ये जे काही घडलेले प्रसंग आहे, अर्णव सरांनी, अ, शलाकाताईंची बाजू घेतली आणि शलाकाताईंची बाजू घेऊन मात्र त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवला. खरंच अर्णव सर किती चांगले आहेत, आपण त्यांच्याबद्दल किती वाईट विचार केला होता, आपण असा वाईट विचार करायला नको होता. ईश्वरीला आता त्याचं खूप वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते की खरंच अर्णव सर खूप चांगले आहेत हे मला गेल्या काही दिवसापासून मी पाहते, परंतु आपण त्यांच्याबद्दल किती मोठा गैरसमज करून ठेवला होता आणि अर्णव सर आता इतके शांत झालेत, प्रत्येक गोष्ट ती माझी ऐकतात, म्हणून आता मी सुद्धा त्यांना मान द्यायला हवा. परंतु आजी आता तोंड भरून ईश्वरीचं कौतुक करते आणि ईश्वरी निघून गेल्यानंतर ईश्वरीला सारखं तेच आता डोळ्यासमोर येत असतं. तेव्हा आता ईश्वरी म्हणत असते की काही झालं तरी आता ह्या अर्णवला मात्र आपण आता जे काही आहे त्याचा जो काही इगो आहे तर त्या इगोतून बाहेर काढायचं, म्हणजे तो एक अगदी सिंपल माणूस म्हणून अगदी सर्वांशी वागेल. आता ईश्वरीने पूर्णपणे ध निर्धार केलेला असतो.
काही झालं तरी मात्र आता परंतु अर्णवला इकडे ईश्वरी आणि राकेश या दोघांचं काय नातं आहे याबद्दल सर्व काही आठवते आणि त्याला खूप टेन्शनसुद्धा येत असते. नक्की ईश्वरीला कसं विचारायचं आणि कसं नाही असे तो आता मनात ठरवत असतो. परंतु आता ईश्वरीला तो लगेच फोन करतो आणि फोन करून म्हणतो की ईश्वरीजी अहो काय करतात? तेव्हा ईश्वरी म्हणत असते की हे बघा अर्णव सर, तुम्हाला नक्की काहीतरी बोलायचं होतं परंतु तुम्ही का बोलले नाहीत? म्हणते की नाही हो सर, मला काही बोलायचं नव्हतं, परंतु आज ज्या शलाका आपल्याकडे आल्या होत्या त्यांच्यासाठी तुम्ही इतक्या त्यांचा हक्क देण्याचा प्रयत्न केला, खरं मामीच्या विरोधात सुद्धा तुम्ही बोलल्यात आणि शलाकाताईंना त्यांचा हक्क दिला. तेव्हा ते ऐकून अर्णव म्हणतो की ते माझं कर्तव्य होतं आणि माझ्या आईचं एक स्वप्न होतं, कोणतंही स्वप्न माझ्या आईचं असो तर ते मी पूर्ण करणारच, काही झाले तरी. आता मात्र अर्णवने ईश्वरीला आपल्या प्रेमामध्ये तर अडकवलेलं असतं, परंतु राकेशबद्दल नक्की काय भयानक खुलासा आहे हे काढण्याचा मात्र आता संजय आणि अर्णव कसे विचार करतात हे बघणं आता खूपच रंजक ठरणार आहे. तेव्हा मित्रांनो पुढे काय काय होतं हे बघण्यासाठी आणि आपल्या या shiv marathi या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.